Okay, bye bye. एकदम टरकन पादल्या गोटी त्याला पकडला ना मी, आयला म्हातारा बोलू पादला ना, त्याला बघून जो बघून हसायला लागला बाबो. पंक्चर काय टायर फुटला होता, एवढा मोठा गिटर आला होता, तुम्हाला दाखवला ना.
नाही, मी उद्या वाशिमला जाईन ना, दुसरा ताला आणि ना तिकडे लावी ना, त्याची चावी माझ्याजवळ ठेवीन.
तिथे लावीन.
पाल्या भाऊ कसा कसा खोलतो बघतो मी दुकान.
बंद करला होतो दुकान. हाय नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आपण चालला वसईला. तर काय आहे, तर आपला मित्र आव्या, त्याचा काम आहे, तो पण काम असा आहे का त्यांनी टाकले बाटल्याची फॅक्टरी टाकला, जे बाटलं आपलं वॉटर सप्लाय. सो बिझनेस मध्ये त्याला आपण हेल्प म्हणून एक चाललो बाटल्यांची ऑर्डर द्यायला वसईला. आव्या भेटला इथं गावात आलाय, म्हणजे तयारी करून तो गावात येऊन राहिलाय.
तयारी करू म्हणजे असं काय होतं ते?
असं काय म्हणजे मी तुझी लई इज्जत काढली तिकडं. तर ही बघा, ही गाडी माझी इथं लावले. जागा कोणची ना दादागिरी कोणची, काल्या भाऊला ब्लॉग मध्ये घेतल्याशिवाय आपल्याला जमन आहे ना. काय बोलतो तू, काय बोलतो? उचलू का तुझा दुकान? बोल, तुझा दुकान उचलू का?
गाडी महिना झाला.
कार दाखवू तुला? माहित आहे बीएमसी पोलीस आम्ही.
पोलीस नाही, पोलिसांच्या पडक्याचं ही गाडी महिना आला इथेच आहे तो चोरीचे.
हा तुला थांब जरा, तू रात्री नानी गायब होईल का?
हा.
यो रातचे गायब होईल. <laughs> नानी पलाली. काय आहे असा कसा यो काम करणार आहे याला? पैसे पैसे इकडं तर
नियोजन नियोजन हे दादा, आपल्याकडं आपला बेडा आहे, कोणीही चोरी करू शकतो, अमाऊंट बारकी नाहीये.
हा
तर ती सेफ मध्ये ठेवली माझ्या आमच्या घरात, गावातल्या घरात, आमच्या गावातल्या घरात
गावातला गरगे.
नाही आपल्या इथे.
हे आमची जिल्हा परिषद शाळा कासने आणि त्यातला यो आमचा रुपेशचा पोडगा. नाव सांग लवकर, डुव काय नाव तुझं सांग लवकर, लवकर नाव सांग. काय नाव, काय नाव? ध्रुव भोईड, ध्रुव ध्रुव भोईड. चाल चालता वहिनी तर पाडीन पांड्या तुझा मी. गाडी जास्त मागण्याचं कारण म्हणजे ना आपली जनसेवा जास्त असते. आपल्याला कामावर जाता रस्त्याला एक जरी माणूस दिसला ना, एक दिसो, दोन दिसो, तीन दिसो, चार दिसो, सगळी गाडीत बसणार आपल्या. गाडीचं लाड नाही, गाडी कशासाठी आहे? माणसांसाठी आहे भाऊ.
या पुसाला लावला असं वाटतं रिक्षाला हात करून वसईला गेलो असं वराला असा ऑर्डर द्यायला.
आवायला का आवायला गाडी पुसायला लावली. बाकी काही नाही, तुमच्या सोयीसाठी बाई. तुम्हाला उमासा नाही आला पाहिजे, मला काही नाही, माझा काही नाही, मला सोबत आले, मला प्रॅक्टिस झाले फुल. पण ही जनसेवा असते ना, त्याच्यामुळे घाण होते मागं. आता त्यांना काय सांगणार आहे आपण पाय स्वच्छ ठेवा असा नाही. माखवा गाडी, गाडी काय माखलच बाई, माणूस की टिकली पाहिजे. ही बंटीची पोर पार तिकडं गेली होती ना, नंतर बोलते का, बोलते काकानी मला बघली तरी माझा फोटो नाही काढला, म्हणून तिचा फोटो काढला. चल चालती बाई, आता व्यवस्थित अभ्यास कर. काय बोललो, करशील का नाही? जास्त दमाव नाही गाव, बारीक पोरा जास्त बघत्यात, बघाची बंद व्हायची. गाडी इकडं मी पुशीत नाही घेतली, तर इकडं अक्षयने ट्रॅक्टर लावून मोकळा आलाय ना, मला चॅलेंज देतो इथल्या गाडी काढायची.
हा,
अरे गाडी ट्रॅक्टरच्या वर्षा काढीन मी.
ठोकून दाखव. चल, ट्रॅक्टरला हिंमत येतो तुझ्या.
याला काही नाही म्हणा, याचा ट्रॅक्टर येईल तसा, माझा रे खोंबाटा खोंबाटा येऊ.
चॅलेंज पण कसा दिला तर ठोकून दाखव.
ठोकून दाखव. ठोकील कोण?
बघू तुझ्या गाडीत दम आहे का माझ्या ट्रॅक्टर मध्ये.
तू लय डेंजर ठोकतो रे ट्रॅक्टर.
नाही, नवीन नवीन नाही दादा.
Bye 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 bye, blog इथे एंड करतो. मामाच आहे ना?
मामाची बोटाचे बाबाला.
<laughs> मारे.
काय आपला मामा
अंबाडीला आल्यावर इथंच नाश्ता करायला या सगळे.
हो, संस्कृती स्नॅक्स कॉर्नर.
यांचा नाही ते संस्कृती
तर बाबाच्या मामाचं दुकान आहे. आता वडापाव खावा आणि निघू आम्ही नॉर्मली नाश्ता.
नाश्ता.
अंबाडीला आल्यावर इथं वडापाव घालायचा आणि त्या इथं पाणीपुरीचा दुकान आपला.
ओके. बाबाची ना हीच कदर मला आवडते, मस्त सोय भारी करतो. बाकी एक नंबर
आपल्या मामाची कडे तर आपल्या पाणी सोय करायला पाहिजे ना.
मस्त आहे, एकदम भारी गेलाय. सेकंड हँड पापा तुला मोबाईल घ्यायचा असेल तर बघ लगेच. सोय केली याच्या मोबाईलची. काय ना 12वीला आहे त्या मोबाईल ना मोबाईल
कॅन्सल कॅन्सल.
कॅन्सल नको बाई. समोसा खाता तर आंबाडीचा एक नंबर समोसा. म्हणजे ना वाड्याशी येतो, वाड्याच्या मी आश्रम शाळे होतो ना वाड्यावर, तिकडून यायचो त्या टायमाला इकडंच खातो ना. त्याच्यामध्ये कोबीचा समोसा, पत्री समोसा एक नंबर.
नाही घरी नाही वसई
<laughs> पापा कसा खातो आणि गपचूप खातो.
गावाला एकदम
आम्हा चाललं घरी, बाय बाय, जा निवांत. काय भारी लागतो.
सांबार भारी लागतो.
अरे त्याला चटणी बोलते, चटणी. सांबर वेगळा असतो. ह्यो कुठला सांबर? मग त्या आला हव्या तू पण बोलतो, तो बोलतो सांबर भायला. बरं असा असतो. पापाला मोबाईल अजिबात द्यायचा नाही, नाही तर द्यायला लागेल त्याला सांबर ना चटणीचा फरक तर समजेल. भादवडचे गँग भेटले, त्या काकांचं किती झालं ते बघा. सो थोडा फोटोशूट करतो आणि वसईला निघतो. मामांचा वडापाव खाल्ला, एक नंबर वडापाव लागला मामा, एक नंबर.
मग काय जरा दे काय असं तर
टिप्स दे तुझ्या वड्यांची, ना मी पण घरी गेल्या वड्यांचा दुकान टाकतो.
आपल्या वड्यांची जरा ऍडजस्ट कर ना.
<laughs> संस्कृती स्नॅक्स कॉर्नर आपला माणूस आहे, माणसाकडे याचा वडापाव खायचा बिंदा.
आपल्या वड्यांची
ओके
आपण भेटला इथं फॅन.
चला, फायनली आमचा फोटोशूट झालेले आहे सध्या. ना आता नीट निघा मामा, बाय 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 बाय. चला आता डायरेक्ट वसईचा रस्ता गाठायचा आपल्याला. दादा बाय बाय, धन्यवाद. चटणी लय गोड लागली तुमची. चला गाडी लावले त्या साईडला, गणेशपुरी पोलीस ठाणे त्या समोरच. गेम करतील आपली नाही तर. चला पटापट, चल पाणी यायचं चल. कुठल्या काय चालले देत? झिडकेला. Okay bye bye. चला भेटून बरा वाटला. चला ट्रॅफिक आहे माग, चला. समोरच वज्रेश्वरी मातेचं मंदिर आहे.
जय वज्रेश्वरी माता की.
चला संध्याकाळी येताना आपण बघू इथं दर्शन घ्यायला. सो फायनली एक लोकेशनवर आम्ही पोहोचलेलो आहे. ओके, बाटला बघतो जरा तिथं कसं काय आहे. तसं बाटल्याची शूटिंग करायला नाही तर शूटिंग नाही केलेली बरी. ओके, आता पोहोचलोय. पापाच्या दमत नाही साल्याचा, एकदा पण दरवाजा लावी नाही. चला मेलाय मेलाय अख्खा. उतरू दे मला पण. लावतो ना आता इकडून येणार आहे ना मी. काय यार बाब्या तुम्ही
या बापा गावा लावता येत नाही,
बाबाला लाव, पापाला लावता येत नाही.
बापा काहीच लावता येत नाही.
सो मित्रांनो, बाटलं घ्यायसाठी आम्ही वन वन फिरताव, जिकडे तिकडे फिरताव आणि शेवटी मॅप लावलाय. आणि मॅप ना मोठी कार होती, तर बाब्याने आता ती कुठली दाखव
टेम्पो आणले.
टेम्पो आणले बाटला आपली,
दाखव ना दाखव टेम्पो बाट,
बाटल्यांचा टेम्पो.
टेम्पो मध्ये बाटल्या भरलं आपल्या.
तर ती गाडीत तरी चालत नाही, हँगमारी ते टेम्पो. तर तो बोलतो बाटलं भरलं ना, त्याचा बिझनेस चालू नाही झाला इकडे आव्याचा, तर लगेच बॉस काय करायच्या मागे लागला काय. सो ए पापा, तुला भूक लागले का?
नाही बाई, बस का होईल नाही होणार बापा.
नाही नाही, अजिबात नाही,
हा लागली असेल तर सांगून दे व्हिडिओ मध्ये.
इथं पिझ्झा आहे.
अजिबात नाही.
पिझ्झा हट आहे, हट
हा
पिझ्झा. अजून काय काय आहे? तर हे बघा वसईचा रोड एकदम भारी आहे. वसईच्या नाक्यावरी
पोरी भेट मला रविवारी.
भेट मला रविवारी मंगळवारी
रविवारी नको, सगळ्यांना ऑर्डर करा. वाशिन, शापूर, आपला शापूर नाही वाशिन, खानिवली, वडवली, कासना, सरमाल, जेवढे असतील एवढ्या परिसरातली गावं त्याही मला ऑर्डर करा.
फडगा फडगा
मी बाटला घेऊन येतो थोड्या दिवसात. गणपती नंतर आपण गणपतीच्या आसपास.
गणपतीच्या नंतर आसपास. ओके, सो आता बाटला आम्ही फिक्स करणार आहोत.
ही गाडी आपली इथं आहे बाटल्याची, म्हणून आपली स्लो चालते. ही बघ, ही गाडी आमची यांनी घेऊन चाललाय.
हा ही बघा गाडी, ही बाटल्याची गाडी आहे, बाटली गाडी घेऊन चला ना यो लेकाचा, त्याच्यामुळे सगळा लफडा झालाय. सो आता मी पुढे जातो, अजून एक बाटल्यावाल्याला आम्हाला भेटायचे, ड्रमवाल्यांना. त्यांचा ड्रम किती किती कसं कसं येईल ते तुम्हाला मी सांगतो. त्यांचा मुद्दाम घेतला नाही अजून. कसं आहे, तिथं घेतला तर तो बोला अजून दुसरीकडे कुठं गेला, त्यांनी ब्लॉक बिक बघला तर बोला 17 ठिकाणी चौथालून आलं. एक ठिकाणी फिक्स करू ना, तिथंच आम्ही त्याची जरा शूटिंग दाखवू.
डन करू
ओके, तुझं काय आहे, काय करतो, कुठला दंड करतो बोल. दादा त्या
100% कुठला तरी डन करू.
अजून पण तळ्यात मळ्यातच आहे.
हा समजा तुझा मोबाईल याच्यात पडला
हा काय नाही, त्याचं तेवढं पैसे तेवढंच पैसे घेईल.
उद्या मग पहिले पडायच्या आधी
<laughs> त्याच्यात पडला तर बोलतो तेवढंच पैसे घे ना, दुसरा काय घेणार आहे. थांबा गाडी बोलव तुम्ही.
फक्त तेवढा स्कूटरला नको.
आता बघ आपल्याला ऍड्रेस कुठला लावते. आता आम्ही लावतो गुगलवाल्या बाईला कॉल, म्हणजे तिला असं दाबतो टॅनाव टॅनाव, मग ती सांगायला लाईफ लेफ्ट मारा, इकडे जा तिकडे जा, असं करून आम्ही पोहोचतो. आता शिरसाट पाट्या पोहोचायला लागेल आपल्याला, परत तसा फिरून त्याच्याकडे जायला लागेल.
नो नो नो,
कसा ब्रिजच्या घालून नाही का, नो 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 रे,
अरे डबरू आहे का? चल तुला नेतो, चल ना. मी असल्या वसईचं टेन्शन नको घ्या, तुला सगळं फिरवतो. चल गाडी फक्त काढतो.
फक्त बोलाची छानपणा, कॅमेऱ्यात एक नंबर बोलणार, बाकी तर बोलावं नाही काही माहित नाही. जा तिकडून बस का गाडी बोलवतो.
त्या लग्नाचा टॉपिक नाही काढला.
हा लग्नाचा विषय काढायचे असा, लग्नाचा बघ येऊन जाऊन लग्नाचा विषय नाही काढला बोलतो. लग्नाचा विषय असा काढायचे म्हणून बाटण्याचा बिझनेस आहे. 20 एकर जागा आहे आणि 20च एकर आहे ना,
चांगली पोर असेल तर दाखवा. आणि वाजवले म्हणजे
20 एकरच आहे ना,
अजून पेंडिंग 20 एकर आहे, डेव्हलपला 10 दिली.
पेंडिंग 20 एकर आहे. डेव्हलपला 10 एकर जागा दिलेली आहे. दोघ जण भाव आहेत. बंगल्याचं काम चालू आहे. आणि अजून काय पाहिजे जावयाला, म्हणजे त्याला ना काही नको, काय पाहिजे अजून पोरीला? फक्त पोरगी चांगली द्या, नाही तर ती ओके चांगली द्या जरा, कारण तो पोरगा आमचा एक काठीच आहे. आणि त्याला जर मध्येच काय झालं तर ट्रॅफिक हवालदारची पण कामं करू शकतो. बोलवतो बोलवतो थांब लेका बोलवतो. सो मित्रांनो आता आहे ना आपल्या बाटल्याची झाली सेटलमेंट सगळी, एकदम ऑर्डर देऊन टाकले. किती दिले बाटले?
100
100 बाटल्यांची ऑर्डर दिलेले. आणि आता पुढची ऑर्डर येणार आहे डायरेक्ट फक्त हॉटेलचा मेनू गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा.
हायवेलाच आम्हाला तिकडं बोलू शिरसाट फाट्यावर काय भेटल नाही भेटल तर हिल व्ह्यू धाबा अँड बार. पांड्या हेसलो तर याचा तोंड आधीच पडलाय. आणि तिकडं मेन म्हणजे गावठी कोंबड्याचा भंडार पण इकडे दिसतो. चांगला घाम घालू.
बाटल्यांचा बिल जेवढा झाला ना तेवढा इथं नाही म्हणजे झाला.
बाटल्यांच्या डिस्काउंट पाहिजे इकडे आलो होतो, चांगला डिस्काउंट काढू इकडं. चल तो आमचे दोन बिल्डर आता कोठा साफ करून आल्यात, म्हणजे आता काही करायला
हात धुवायला, हात बघ, हात धुवायला येतो, हात धुवायला.
हात जाऊन आले. मला वाटलं कोठा साफ करून आल्यात काय, नाही तर पांड्या पीठ आहे.
मला दारू
बार पण आहे, काय पाहिजे का बघ
बाबा
बाबा, काय पाहिजे का तुला?
आता काहीच नाही आपला.
पापाने दारूचा वास घेतला तरी मरल, झापा टाकील डायरेक्ट. चल सांग कुठली कुठली भारी.
ही खूप छान असते शरीराला.
आ
ही आपल्या शरीराला रेड लेबल आणि ब्लॅक लेबल जी आहे ना ती आपल्या शरीराला अशी शुद्ध करते आणि ती खूप असं मनाला अशी मोहते.
हो ते
हा, आणि हा जो ब्लॅक डॉग आहे ना ह्यो पेल्यानंतर माणूस डुकरा कुत्रा होतो, कुत्रा.
हा
हा, ह्यो डायरेक्ट चावायला धावतो.
काला कुत्रा होतो का आपल्या कालू कुत्र्यासारखा?
ह्यो ब्लॅक डॉग त्या करता दिलेले, ह्यो डायरेक्ट चावायला धावतो.
ओके. मला ही बॉटल जाम आवडली होती.
कुठली ही नालायक बॉटल आहे, ही नालायक बॉटल
नालायक आहे, नालायक असलेली बॉटल आपल्याला नको. त्या जेवणाचा काहीच नाही, फक्त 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 स्टार्टिंगलाच फक्त कोंबडीना लावरी दावले, बाकी ना नंतर काहीच नाही.
याच्या ठिकाणी बाकीचा प्या दारू.
प्या दारू च्या आयला मला
हे पण मी काय म्हणतो, पब्लिकला असं वाटेल का खरीच दारू प्यायला का काय? घाबरू नका, दाखवतो सबर का
दारू प्यायला झाला. आता कोंबडा येतो. तो फायनली मित्रांनो आपला गरम गरम कोंबडा आलेले, खतरनाक. तू चालू दे, वाढला नाही तरी इकडे चालू दे तुझा. Carry on Deshpande. Okay awesome. टेस्टिंगला पण तुलाच दिलता ना रे. आता बघता बघता कसा आहे, नाही तर तुला घेतो घाम घालीत.
फळ.
मानार का पिसाला माझ्या?
पापाला एक पीस.
उसका पेर नहीं करे पेर.
अरे शेटी इसको दे. अच्छा.
हा,
सो फायनली मित्रांनो, आमचं आता जेवण एकदम व्यवस्थित झालाय.
Thank you.
दादूसने आमची चांगली सोय केली. दादूस बाय कर. ओय ओके, त्याला दादूस नाही समजत, तो हिंदी आहे, तो भैया समजताय. सो आता आपण इथल्या पलायन करायचा ना, चला निघूया. चल. अशा प्रकारे आवाजाचा आता माल मोडलेले 3000 रुपयाला. सो असू दे, सरकारें आएगी जाएगी, पैसा आएगा जाएगा, इधर का कोंबडा कौन खाएगा. चला रे, उठा ना रे बाबा. काय यार तुम्ही, झाला का व्यवस्थित बाबा? चला टणटणीत. बापा हरका उचलून घे ना पिशवीन
चालू आहे.
थोडीशी. कालूला कालूला घे
बरं नको एवढे लांब जायचे, खराब होत खराब होत.
घे रे, पाण्याची बॉटल घे. चल निघ. चलो तो निकलते हम लोग अभी इधर से. लय मस्त जेवलो. आणि आमच्या बाजूला जो काका बसला होता ना, त्याला वाटलं हे पण मस्त जेवणात गुंग झालं. त्याने मस्तपैकी ना टरकर पादला, एकदम टरकन पादल्या गोटी. त्याला पकडला ना मी, आयला म्हातारा बोलू पादला <laughs> ना. त्याला बघून जो बघून हसायला लागला बाबो. चला बाय बाय. हसला ना तो कठीण.
गाडी द्यावा आलता.
चलो बाय बाय बाय. चला तरी आव्या बस लवकर,
वकलो वकलो बोलतो,
बसणार पण नाही परत बहुतेक.
वकलो वकलो बोलतो मग.
हो ना, भुसडीच्या मत.
काहीच करू शकत नाही आता, काहीच नाही करू शकत. नॅचरल फ्रेश आईस्क्रीम खाऊ आता आपण, जरा बघूया कसा एकदम बोलताना भारी असते. कधी तर आपण खाल्ली तर नाही, पण जाऊन येऊ. चलो चॉईस करतात अजून. आपला घेतला आपण सीताफळ, कस्टर्ड ॲपल, एक नाही दोन नाही, मस्तपैकी. आव्याला आवडतो रोज. चांगला लागतो का तुला? कसा लागला रे? काय काय घेतला?
सीताफळ.
दाबून फळ, सीताफळ मस्त आहे. चल मस्त लागतं एकदम भारी, एक नंबर. नॅचरलचा आम्ही आता आईस्क्रीम खाल्ला, पण नॅचरलची सिस्टीम अशी होती का मेनू कार्ड होतं, प्राइसच नव्हती. नंतर विचार केला का प्राइस जर दिली तर कोणी खाणार नाही, मागे.
महाग असतो.
पण नॅचरल नॅचरल भाई, खरोखर ओरिजिनल एकदम खतरनाक वाटलं. फुकाटची ऍड करी घेतली त्यांची आपण. असू दे, जाऊ दे, जी सांगण्यान तिथं जात नाही, नको ते धंद. पण ते कसं आहे, खायचं आहे ते खायचं आहे. अरे हँडलॉक 12 महिने हात लावलेला असतो त्याच्यावर. कार ना आता कॅमेरा पकडला दिसत नाही का आव्या तुला? चला आव्या, तू काय कामाचा नाही राहिला, पहिले सारखा नाही राहिलास तू.
टाकू गेर.
ते इंस्टाग्रामची रील्स व्हायरल झाले, तसं करायचं का काय?
मित्रांनो, जरा उसगावला आम्ही स्टॉप घेतलाय.
उसाचा रस पितो उसगावला.
उसगावला कुठं स्टॉप घेतलाय बघा, स्टार टायर सर्व्हिस. ओके, कारण तर काय झालं, आपल्या टायरला आलाय गेटर. मी बोललो ना good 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 काहीतरी करते, तर टायर झालाय खराब ना, त्याच्यामुळे थोडा गेटर आलाय.
टायर आमचा डिलिव्हरी वाला आहे,
तर गेटर आता फोडतो.
टायर डिलिव्हरी वाला आहे.
तोपर्यंत आता आम्ही काका आम्हाला सहकार्य करणार आहेत, उसगावचे काका आहेत ते. सो आता ते स्टेपनी जरा बदलून घेऊ आपण, म्हणजे कसा टेन्शन नको, काय झाला नाही म्हणजे ना. काल्या भाऊचा गेम करणार. टायर पंक्चर झाला काल्या भाऊ, तू बोला होता तसा, तुला एक लॉलीपॉप चॉकलेट देणार मी.
आणि आम्ही दिवाळीसाठी घेतलेले आहेत पिवडे.
काय तिवलं दिव
पिवला छोटे छोटे आहेत, मस्त ते, चांगले आहेत दिवाळीला आपल्याला लावायला.
असाच अचानक उतरलो. सो आमचा टायर जरा पंक्चर झाला, त्याच्यामुळं चुटकीला थोडासा खाऊ घातलाय. 2 किटकॅट, एक 5 स्टार, 2 जेम्स गोळ्या. चुटकी आता काय 2 दिवस माझा पिच्छा सोडणार नाही, मस्त मजा येईल.
चुटकीला फक्त एकच सांगाल तर ते बाब्या दादा आहे, अजून तो पापा दादा आहे, त्यांना समजला ना काही खाऊ घेतला तर खाल्ला तर तुझ्यापर्यंत नाही पोहोचणार.
हा
तर ते
नाही समजणार, त्याला टिवल्यांच्या टाकून देऊ. ओके
तुझ्या टिवल्यांच्या टाकतो म्हणजे खोलणार नाही.
चालेल. आणि काय,
आणि टिवलं टिवलं त्यात टाकून नको. किती झालं? दादा घरीच केक बनवतो.
हा इथंच बनवतो.
हो,
आय उसगावला दादा इथंच केक बनवत्यात, भारी दुकान आहे. दादा नाव सांग चल तुझा, चाल जाऊ दे. अरे लोका मनापालात बोलवत्यान, पण आपले माणसांचं नाव आपण डायरेक्ट काय, राकेश कासा.
उसगाववाले सगळं राकेश दादाकडे या, अगोदरच सांगतो.
हा समजला ना. आपल्या रस्त्याला पण जाताना कोणी इकडून जात असेल उसगावला तर इथे या आता दुकानात बिंदा केक घ्या.
कोणाला भेटा भेटायला कोण पोर बीर घेऊन गेला तर इथं दादा जोशी केक घेऊन जा. हा,
थांब जरा. अरे दादा पण आपल्या व्हिडिओ बघतो, दुकानवाला दादा.
ऍक्च्युली काय झालं माहिती का, नेमका प्रॉब्लेम मला ह्यो झाला, खरीच मजाक नाही करीत.
काय
बरीचशी पब्लिक आहे ना व्हिडिओ बघते, पण ते आपण समोर गेल्यानंतर ना वळखाला या होते का नक्की ह्योच आहे का?
नॉर्मल फिल्टर लावलेला असतो ना व्हिडिओ मध्ये.
तर हा बरोबर, मग ते आमच्या एक स्वभाव थोडासा महिला असतो ना म्हणून ओळखत नाही. <laughs>
सो चला काका आपली स्टेपनी लावून ठेवली एकदम कडाक.
गाव
घे.
पापा 12वीला आहे, तर त्याला आपण पुस्तक आणलाय इंग्रजीचा, तर तो त्याला पुस्तक देऊन टाकतो.
नाव दाखव, इंग्रजी नाव दाखव ना.
नाव दाखव, नाव दाखव, नाव दाखव.
इंग्रजी
इंग्रजीचं पुस्तक आणलाय, तो त्याला देऊन टाकतो.
घे, अभ्यास कर,
त्याचा अभ्यास कर, खूप मोठा हो आणि पुढे जाऊन कलेक्टर हो आणि आमचा नाव काढ.
फक्त पोटऱ्या बिटऱ्या मागवीत नको राहू.
हा
ओके चला. सो आता बसू आपण, वाचलो थोडक्यात, आपला काम झाला होता नाही तर. परतीचा प्रवास केला, अंबाडीला थांबला आणि हो आमचा बाब्या आणि यो आमचा मामा, बाब्याचा मामा, सक्का मामा.
फलांचं दुकान मामाचं आहे.
हा हो.
आंबडीला आल्यावर नक्की विजिट मारा आपल्या फलांच्या दुकानात.
ओके ओके ओके, मामाला वॉल का. सो फायनली मित्रांनो, आता पोहोचलोय आम्ही घरी आणि आव्याची बॉडी इथून सोडतोय. आव्या.
मित्रांनो, असंच सहकार्य करत तुम्हाला तिघांना सांगतो आणि खूप धन्यवाद. अशीच तुमचं सहकार राहू दे आणि असंच जोडीला राहा. आणि मित्रा, तुला खूप खूप धन्यवाद. मी एका शब्दावर तू माझ्या जोडीला वसईला आला, खूप बरं वाटलं.
धन्यवाद. कॅश कार्ड.
मला चलतो का 2 मिनिटं घरी? घरी देऊन यायचं. मी येताना चालत येईन, चल मस्त.
तिकडं? येशील का पण नक्की? हे परत सोरायला लागेल तुला म्हणा, कारण ते कसं आहे माहिती आहे का, सिस्टीम खराब आहे ना याची. जसा आणलाय तसाच सोड. असा करून शेवटी टिटवाला नाही पण नाही ट्रेन मध्ये बसला.
गाय बाईक मला लागला.
अल्प्या लरकुंडीला आला पण नाही बोलतो नाही, जसा आणलाय तसाच सोड.
जसा आणलाय तसाच सोड.
शेवटी गावातल्या गाडी तिथं मागवली टू व्हीलर, त्याच्यावर बसून आणला, पण जसा आणलाय तसाच सोरला. तिथून अल्प्याने परत कुठंच नाही नेला.
नाही, खरीद नाही ना, हे शपथ मजाक नाही.
हा
तिथून अल्प्या माझ्या जोरीला पण आला नाही वाटतं ना, न्याला पण नाही.
गेअर टाक, सेकंड गेअर टाक. शेक फोर टाकला तो, सेकंड खाली याव्या. हा हा खाल.
अरे
ओके, असं आहे. असा गेअर टाकणारा माणूस पण लागतो कधी कधी. थांब, नको आता टाकू, बस.
प्लस दाबल्यावर टाका नाही एवढं मला माहिती. आणि मित्रांनो, आपला बाटला चालू होतो गणपती नंतर, तर तुम्ही 100% आपल्याला कॉल करा, ऑर्डर डायरेक्ट घरपोच तुमच्या देण्यात येईल.
ऑर्डर दे,
टेन्शन घेऊ नका, स्वतः मी येईन.
नंबर सांग, नंबर सांग.
आणि माझा नंबर बाटल्यावर देतो आता, नको नाही तर भलतीच पब्लिक फोन करेल.
आव्याचे फॅन्स किती आहेत? 176 रिक्वेस्ट आहेत आव्याला
मुलींच्या.
मुलींच्या. इथं गाडी, इथं गाडी, इथं गाडी, कसं काय गाडी आता कसं येणार, कसं काय होणार?
चल ना, आपल्या शेड खाली लावून येतो आजचा दिवस.
चल तिथंच लावायला लागेल आता बहुतेक, पण लावतो चल तिकडे गाडी आव्या आमच्या शेड खाली. इथल्या घुसल नाही, घुसल आव्या, मी इथल्या बोलवतो की. सो आम्ही ब्लॉग एंड करायला काल्या भाऊकडे आलेले.
दोस्त
का आलेले? कारण तो ह्योच काल्या भाऊ आपल्याला बोलला होता तुमची गाडी पंक्चर होईल. पंक्चर काय, टायर फुटला होता, एवढा मोठा गिटर आला होता. तुम्हाला दाखवला ना,
नाही, मी उद्या वाशिमला जाईन ना, दुसरा ताला आणि ना तिकडे लावीन ना, त्याची चावी माझ्याजवळ ठेवीन.
तिथे लावेल.
काले भाऊ कसा कसा खोलतो बघतो मी दुकान.
बंद काल्या भाऊ दुकान
काय दाखव.
दाखव ती व्हिडिओ, दाखव काले मला.
बघा ना, व्हिडिओ दाखवली तर काय देशील
नंबर, गाडीचा नंबर दाखव.
तू मला? एक सांग, तू देशील काय सांग,
नाही.
आठ व्हिडिओ ते टायर खोललेला दाखवली तर काय देशील बोल.
काय देशील बोल.
नाही, दुसऱ्या गाडीचा दाखव.
नंबर सहित दाखवता.
नंबर सहित तुला सगळा दाखवतो, बोल काय देशील सांग.
काय?
बोल ना, बिस्किट पुडा तरी देईन.
नाही नाही, काय
काय
नाही देणार,
दाखव.
जबान दिली ती, काय जबान दिली ती काल्या काय माहित बाबा.
धंद्यामध्ये अजिबात लॉस नाही ना.
मग मला नेला नाही ना.
वसईला गेलो असतो तर तुला नेला असता, वसईला नव्हतं गेलो.
तो पण एक एक आहे, मी इथलं कधी पण सकाळच्या जाताना हॉर्न मारून
काय काय?
आम्ही मजा करतो, आमचा काले
पण हॉर्न मारून जातो ना, काल्या भाऊचा तोंड बघलं माझा दिवस चांगला जातो, म्हणून मी त्याला हॉर्न मारून जातो. म्हणून आता भाव खाऊ नको ना, मी इथले आल्यावर लगेच लपून बसून जातो नको. हा, मी यांना बोललो, काय बोललो?
नाही बोलला वो तो काल्या होता की तोंड बघला ना माझा दिवस चांगला गेलाच पाहिजे.
हॅलो, एक माणसाचा बघला ना साला दिवसच खराब जातो. पण त्याचा मी सांगतो, पण एक आहे, जबान मध्ये जबान, जबान मध्ये जबान.
एक माणूस म्हणजे कोण? आज जबानी दिली, आज जबानी दिली आणि जबानीलाच झाला.
साला का टायर पंक्चर फुटला असता, मी बोललो टुकटुक टुकटुक होतो, फुटला असता.
एवढा गिटर आलता, गाडी थांबवली नावानी.
बरोबर घेतो. सो मित्रांनो, इथंच आम्ही ब्लॉगचा एंड करतो. काल्या भाऊला व्हिडिओ दाखवतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलवर बनून राहा, म्हणजे नेक्स्ट ब्लॉग येईल त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन दाबून ठेवा.
हा. नाही पप्पा बोलली.
Okay, bye bye.
Bye bye
Bye bye
काल्या भाऊ बाय कर,
bye.
bye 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 bye.
bye bye कर काल्या भाऊ, bye bye करे, bye bye.
हा. Bye bye bye.